नमस्कार सर्व मित्रमैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज हे दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवणार आहोत. यासोबत मी एक गाजर घेतलेला आहे. याचे साल काढून आपल्याला हे खिसून घ्यायचं आहे. हे थालीपीठ खाण्यासाठी खूप छान होतात, कारण आपण नेहमी मिक्स पिठामध्ये किंवा ज्वारीच्या पिठामध्ये हे थालीपीठ बनवतो, पण यावेळेस आपण थोडेसे वेगळे असे तांदूळाच्या पिठाचे हे थालीपीठ बनवणार आहोत. खूप टेस्टी होतात आणि कुठलंही साहेब पूर्वतयारी न करता हे थालीपीठ अगदी फटाफट तयार होऊ शकतात. इथे या पद्धतीने मी याची साल काढून घेतलेली आहे. हे आपल्याला लगेच किसून घ्यायचं आहे. याला छान किसून घेतल्याच्या नंतर आपल्याला वरतून सर्व साहित्य मिक्स करायचं आहे. इथे हे या पद्धतीने मी हा भोपळा किसून घेत आहे, कारण यातलं बी मी बाजूला काढत नाही, कारण यातलं बी एकदम कवळं आहे, ते दिसतही नाही. त्यामुळे हा पूर्ण भोपळा किसून घ्यायचा. जर हा भोपळा जाड असेल, आतमध्ये बी असेल तर फक्त बाजूचा भाग किसून घ्यायचा आणि मधला बियाचा भाग काढून टाकायचा. गाजर आणि भोपळा छान असा किसून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. यातच आपल्याला आता तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं. या वाटीने मी 2 वाटी तांदळाचं पीठ टाकून घेतले. पिठाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी याच्या टेस्टमध्ये काहीही फरक पडत नाही. ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाला चिकटपणा हा कमी असतो, त्यासाठी हे गव्हाचं पीठ टाकले, यामुळे हे पिठाला चिकटपणा येतो आणि छान थालीपीठ उठतात, ते तुटत नाहीत. आता यावर आपल्याला चवीप्रमाणे तिखट टाकून घ्यायचं आहे. मी एक छोटा चमचा आणि थोडंसं वरती तिखट टाकून घेतलेलं आहे. एक छोटा चमचा जिरे, जिरे हे बारीक केलेले नाहीत, अख्खे जिरे टाकलेले आहेत. भरपूर सारी कोथिंबीर आणि 3-4 मिरच्या घेतल्या होत्या, एकदम बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत, या पण यात टाकून घ्यायच्या. आणि चवीप्रमाणे मीठ. हे सर्व साहित्य टाकल्याच्या नंतर, मीठ टाकल्याच्या नंतर हे सर्व साहित्य एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं. पाणी आता अजिबात लावायचं नाही. हे सर्व साहित्य या पिठामध्ये एकदम छान असं मिक्स झालेलं आहे. हे पीठ असं कोरडंच ठेवायचं आणि ज्यावेळेस आपण थालीपीठ थापतो त्यावेळेस हे थोडं थोडं पीठ या साईडला घ्यायचं आणि याला छान भिजवून याचे थालीपीठ थापायचे. सर्व पीठ आपण एकाच टायमाला जर भिजवलं तर ते पीठ एकदम पातळ होतं आणि आपल्याला थालीपीठ थापण्यासाठी थोडं अवघड जातं. त्यासाठी एक साईडने थोडं थोडं पीठ काढून घ्यायचं आणि ते भिजवूनच आपल्याला थालीपीठ थापायचे. आणि पीठ पहिले फक्त तयार करून ठेवायचं, कारण ऐन टायमावर आपल्याला तयार करण्याची गरज पडत नाही. फक्त हे एक साईडला थोडंसं पीठ काढून घ्यायचं. आता आपण लगेच हे पीठ भिजवून घेणार आहोत. आता याला आपल्याला छान असं भिजवून घ्यायचं आहे.
पाणी हे आपल्या लागेल तितकंच टाकायचं, एकखटी पाणी टाकायचं नाही, कारण यामध्ये दुधी असल्यामुळे तो दुधी स्वतःचंच पाणी सोडतो. त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ असं भिजवून घ्यायचं. इथे मी अशा पद्धतीने एकदम छान असा पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. याचा आपल्याला अगदी छोटा छोटा गोळा तयार करून याचे आपल्याला छोटे छोटे थालीपीठ थापून घ्यायचे आहे मस्त असे. तुमच्याकडे गाजर नसेल तर तुम्ही अगदी दुधी भोपळ्याचे नुसते करू शकता, कारण काहीही टेस्ट वेगळी लागत नाही. खूप छान लागतात हे थालीपीठ आणि खूप फटाफट तयार होणारे, मुलांसाठी तर टिफिनला देण्यासाठी खूप हेल्दी आहेत. मुलं हे दुधी भोपळा खाण्यासाठी अगदी नाक मुरडतात. त्यांना तुम्ही अशा पद्धतीने थालीपीठ वगैरे करून त्यांना वेगवेगळे पदार्थ तयार करून दिले तर मुलं अगदी आवडीने खातात. आपल्याला हे थालीपीठ मस्त असं कॉटनच्या कपड्यावर थापून घ्यायचं आहे. मी इथे एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. त्या रुमालाला छान असं ओलं करून घेतल्याच्या नंतर यावर हा आपला पिठाचा गोळा ठेवून याचे छान छोटे छोटे थालीपीठ थापून घ्यायचे. पीठ हाताला चिटकू नये म्हणून हाताला पाण्याचा हात लावून घ्यायचा. इथे मी अशा पद्धतीने छान असं थालीपीठ थापून घेतलेलं आहे. याला आपल्याला मध्यभागात आणि आजूबाजूने असे 2-4 छान होल करून घ्यायचे, कारण यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकता आलं पाहिजे खरपूस भाजण्यासाठी. इकडे मी तवा गरम करायला ठेवलेला, आपल्याला हे थालीपीठ आता भाजून घ्यायचं आहे. इथे तवा छान गरम झालेला आहे. तव्याला छान असं ब्रशने तेल लावून घ्यायचं आणि हे थापून घेतलेलं थालीपीठ यावर टाकून घ्यायचं आणि थोडेसे बोट उमटून घ्यायचे, कारण थालीपीठ म्हटलं की थोडेसे बोटाचे ठसे बाहेर छान दिसतात. एक साईडने छान असं थालीपीठ भाजलेलं आहे, आपल्याला पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने छान असं खरपूस थालीपीठ भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान हे थालीपीठ भाजलेलं आहे. ते छान भाजल्याच्या नंतर आपल्याला सर्व बाजूने याला छानसं तेल लावून घ्यायचं. खालून वरून दोन्ही साईडने एकदम छान असं तेल लावून पाहू शकता तुम्ही, खालच्या बाजूने पण एकदम छान असं भाजलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला छानसं तेल लावून घ्यायचं आणि एखादा मिनिटभर याला परत भाजून घ्यायचं. इथे आपलं थालीपीठ एकदम छान तयार झालेलं आहे. हे थालीपीठ तुम्ही बघू शकता किती छान असं भाजलेलं आहे. खालच्या बाजूने पण दाखवते तुम्हाला किती छान असं खरपूस तयार झालेलं आहे. हे थालीपीठ आपल्याला काढून घ्यायचं आणि अशाच पद्धतीने राहिलेले सर्व थालीपीठ मी थापून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मी या पद्धतीने सर्व थालीपीठ असे छानसे तयार करून घेतलेले आहेत. खूप सुंदर लागतात हे चवीला थालीपीठ. तुम्ही हे थालीपीठ प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. याला फक्त गार केल्याच्या नंतरच पॅक करायचं. गरम झाले तर ते एकदम असे इटल्यासारखे होतात, पण थोडंसं गार करून जर हे पॅक केले तर 4 दिवस या थालीपीठला काहीही होत नाही आणि अजिबात ते शिळे झाले तर असं पण लागत नाही. तुम्ही हे थालीपीठ शेंगदाण्याची चटणी, दही या टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असे हे थालीपीठ झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.